नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. दिंडेगाव येथे भारतीय सैन्य दलात सेवेत असलेल्या जवानावर प्राणघातक हल्ला. तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव येथे सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्य दलातील जवानास गावातील काही अज्ञात गावगुंडांनी लोखंडी रॉडसह धारदार शस्त्राने हल्ला करून जखमी केल्याची घटना शुक्रवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. जखमी सैनिकावर उस्मानाबाद येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण वातावरण आहे.
मी आर्मीमध्ये सुट्टीला 30 दिवसात सुट्टीला आलो होतो. येऊन 10-12 दिवस झाले. मी आज आमच्या आत्याच्या घरी बोलण्यासाठी गेलो होतो. आत्याला बोलून घरी वापस निघालो होतो. घरी वापस निघताना मचिले, राहुल मचिले, कलदे मचिले, बजरंग, काही पप्पू
यांनी मारहाण केली.
त्याने कुऱ्हाडीने, हरे मचिले कुऱ्हाडीने आणि तलवारीने मारले.
बालाजी विलास गुरव, वय 25 वर्षे, राहणार दिंडेगाव असे जखमी सैनिकाचे नाव आहे. यातील बालाजी हा भारतीय सैनिक दलात जम्मू काश्मीर येथे सेवेत असून तो सुट्टीनिमित्त गावी आला होता. तो गावात असलेल्या आपल्या आत्याच्या घरी भेटण्यासाठी गेला असता गावातील काही गावगुंडांनी त्याच्यावर जबर हल्ला केला. त्यात तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर उस्मानाबादच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी गावात सकाळी 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हल्लेखोरांनी दगडफेक केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या घटनेमुळे कुटुंब भयभीत झाले आहे. या गावगुंडावर कडक कारवाई करण्याची मागणी कुटुंबियामधून होत आहे. या घटनेस तब्बल 24 तास उलटून गेले तरीही पोलिसात गुन्हा दाखल झाला नाही. या प्रकरणी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी थोड्याच वेळात गुन्हा दाखल होईल असे सांगितले. गेल्या काही महिन्यापूर्वी दिंडेगाव या गावातच तंटामुक्त समिती अध्यक्षपदाच्या निवडीवरून दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. मागील भांडणाची कुरापत काढून गावगुंड हल्लेखोरांनी हल्ला केल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. तुळजापूर लाईव्हसाठी सतीश राठोड, उस्मानाबाद.
मला गेलते दोघं तिघं माझे नातू. येताना कुऱ्हाड्याचा हल्ला केले का तलवारीचा हल्ला करून तलवारी हातात घेऊन माझ्या लेकरावाचे मडे पडतो. ती माऊली गेली तिथं म्हणून बोंब टोकले, आम्हाला ठावं सुद्धा नाही. माझ्या लेकराचं आज मडच होतं. हरिमतीला गाठून सगळ्या गावाला माहीत आहे. आमच्या कुण्या लेकरावाला वागू देईना. कुठं जाईल तिथं सायकल यायच्या, फटफट यायच्या. माझ्या लेकरावाला माझं मिलिटरी मॅन बाळ माझं बोलायला आलतं गणागोताला 12 कोसावून त्यानं मारला माझ्या लेकराला. तुम्हीच न्याय करा आता माझ्या लेकरावरती. सरकार न्याय देतो का नाही?
पोलिसांनी या ठिकाणी आलेत का नाहीत?
पोलीस आलते, पोलिसाने मी नाही दिली ते काय बोलली नाही ते. माझ्या लेकरावाला हल्ले मग कुऱ्हाड्या काट्या घेऊन आले पोलीस, आमच्याच लेकरावाला कावाले.
मिलिटरीमध्ये मावशीला भेटण्यासाठी म्हणजे तिकडे घरी गेला होता. घरी गेल्यानंतर मग परत येताना थोड्या अंतरावर आल्यानंतर मग तिथं पुन्हा तक्रार चालू झाली. तक्रार झाली असं कळाल्यानंतर मग मी इकडं आलो बाहेर. बाहेर आलो तोपर्यंत तिकडले सगळे लोक इथं आले होते. ते म्हणजे ज्याला लागले का तो पण इथं आला होता. मग सातपुते साहेबाला मला कळाले कळाले मिरकले साहेबाला फोन केलो मी APIला आणि सातपुते साहेबांना पण फोन केलो आणि दवाखान्यात जाईपर्यंत तोपर्यंत सातपुते साहेब इथं आले होते. सातपुते साहेब आल्यानंतर बघितले ते काय म्हणजे परिस्थिती कशी आहे ते.